नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो बघा, महाराष्ट्र पोलीस भरतीबाबत एक नवीन इथे आपण जाहिरात घेऊन आलो आहे. मित्रांनो बघा, मागं जे भरती निघालेली आहे पोलीस भरती, त्याबाबतच ही एक नवीन इथे माहिती आलेली आहे. यात विषय नेमका काय आहे बघा, सन 2024-25 मधील पोलीस भरतीमधील बघा शिपाई पदाबाबत इथं आपण एक माहिती बघणार आहे. हे लेटेस्टवाली आहे, म्हणजे दोन आत्ताचे नेमकं मुंबई दिनांक इथे तुम्ही बघू शकता 14/8ची ही माहिती आहे. यात बघा, यात काय दिलेलं आहे पण आता बघूया. उपरोक्त विषयास अनुसरून खालील नमूद घटकांचे अधिव्यापन खालील नवनिर्मिती पोलीस ठाणे. मित्रांनो बघा, एक नवीन पोलीस ठाणे किंवा चेकपोस्ट इथं निर्माण करण्यात आलेला आहे व त्या चेकपोस्टसाठी त्यांना काही नवीन इथे पदे हवीत, त्यांना काही नवीन इथे शिपाई किंवा पोलीस निरीक्षक हवे, तर त्यांसाठी इथे काही रिक्त पदे काढण्यात आलेली आहे, काही पदभरती इथे करणे सुरू झालेले आहे. उपनिरीक्षकांचे पदांचा समावेश करण्यात आलेला आहे. सदर पदे ही पोलीस शिपाई भरती प्रक्रियेने भरण्याबाबत दिनांक 12/8/25 रोजी जे मंत्रिमंडळाचा निर्णय घेतला होता बैठकीत, त्यात हे निर्णय घेण्यात आलेला आहे. बघा, इथे कोणत्या शहरात किती रिक्त पदे हे आपण इथे बघू शकतो. मित्रांनो बघा, नवी मुंबईला 210 आहे, नागपूर शहरमध्ये 235 आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता की कोणत्या शहरमध्ये इथे किती जागा आहेत, तसे बघून तुम्ही आपलं फॉर्म भरू शकता. एकूण इथे बघा 1517 जागा आहे मित्रांनो, त्यात तुम्ही आपल्या सोयीनुसार तिथे फॉर्म भरू शकता. तर बघा, खाली नमूद घटकांना कळवण्यात येते की त्यांनी सन 24-25 पोलीस शिपाई भरतीकरिता यापूर्वी या कार्यालयात सादर केलेल्या माहितीमध्ये उपरोक्त नमूद पदांचा समावेश करून सुधारित कृषीकृत आरक्षणाचा तक्ता कृपया आजच या कार्यालयास पाठवण्यात यावे, ही नम्र विनंती. मित्रांनो बघा, जे काही तुमचे डॉक्युमेंट्स वगैरे आहे किंवा फॉर्म भरणं आहे ते लवकरात लवकर करून तुम्हाला आपलं पाठवायचं आहे. त्याबाबत हे तुम्हाला मला व्हिडिओ बनवून सांगायचं काम पडलं की बघा, हे एक नवीन अपडेट आलेली आहे की आता इथे काही अपडेट त्यांनी केलेलं आहे की जे नवीन जे पोलीस स्टेशन, पोलीस ठाणे किंवा चेकपोस्ट नवीन तयार झालं त्यासाठी रिक्त पद भरती करणे सुरू आहे. तर लवकरात लवकर तुम्ही आपला अर्ज इथे पाठवून द्या. धन्यवाद.